उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी झाली, ज्या निवडणुकीत वेगवेगळे दोन पॅनल थांबले होते. एका पॅनलचे आम्ही तिघही तसं उमेदवार होतोच, पण ज्या पॅनलची माणसं निवडून आली त्या अठरापैकी पाच माणसं अशी होती की तीन व्यापारी होती, दोन मोठे नोकरदार होते, प्राध्यापक होते, जे निवडून आले शे आणि ते शेतकरी गटातून निवडून आले होते. खरं तर शेतकरी गटातून शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व शेतकऱ्यांनी करावं असं ए पी एम सी ॲक्टमध्ये आहे आणि ए पी एम सी ॲक्टच्या कलम दहामध्ये त्याची सविस्तर व्याख्या केलेली आहे. शेतकरी म्हणजे कोण? ज्याची उपजीविका शेतीवर आहे ती शेतकरी असते. पण ही लोकं उपजीविका असण्यापेक्षाही मोठमोठे उद्योजक, व्यापारी, मोठमोठे नोकरदार असताना शिवाजी हुडे हे उद्योजक आहेत, व्यापारी आहेत. आपल्या उदगीर तालुक्यातील सगळ्या लोकांना माहिती आहे की ते मोठे व्यापारी आहेत. दुसरे पद्माकर उगिले, ज्ञानेश्वर पाटील यांच्या फार्मर प्रोड्युसर कंपनी आहेत. श्याम डावळे हे प्राध्यापक आहेत आणि बालाजी देवकत्ते ही व्यक्तीसुद्धा प्राध्यापकच आहे. आणि ही लोकं निवडून आली, पण या संदर्भात ती गोष्ट आम्हाला पटली नव्हती. मी, झुंजार पाटील, चिखले मामा आम्ही तिघांनी मिळून या संदर्भात जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था लातूर यांच्याकडे तक्रार केली होती. या तक्रारीत जिल्हा उपनिबंधकाकडे सतरा अठरा वेळेस तारखा झाल्या, पण त्या तारखाच्या नंतर त्या लोकांना काही करायचं नव्हतं, फक्त लांबवायचं होतं, पुढे पळवायचं होतं. या कारणाने त्यांनी माननीय पणन मंत्र्याकडे या संदर्भात अपील दाखल केलं आणि तिथं सांगितलं की ही व्यक्ती लातूर जिल्हा उपनिबंधक पदावर असणारी आम्हाला न्याय देऊ शकत नाही. खरं तर एका व्यक्तीच्या संदर्भात असं बोलायचं नसतं, तरीही त्यांनी बोलले आणि आम्हाला जिल्हा उपनिबंधक बदलून द्या. माननीय पणन मंत्र्यांनी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे प्रकरण वर्ग केलं एप्रिल फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये. तिथं प्रकरण चाललं आणि जूनमध्ये माननीय म जूनमध्ये माननीय जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांनी असा आदेश पारित केला की ही पाच व्यक्ती उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक म्हणून राहण्यास अपात्र आहेत. त्यानंतर या सर्वांनी माननीय उच्च न्यायालयात या प्रकरणात हा युक्तिवाद केला आणि याचिका दाखल केली की आम्ही जिल्हा उपनिबंधकाकडे आमचं म्हणणं मांडू शकलो नाही, त्यांनी आमचं ऐकून घेतलं नाही. आणि एवढीच गोष्ट झाली आणि माननीय उच्च न्यायालयानं त्यांना सांगितलं की जा आणि जिल्हा उपनिबंधकाकडे तुम्ही सर्वांनी जाऊन म्हणणं मांडा.
या त्या संदर्भात त्यांनी अतिशय जल्लोष केला उदगीरमध्ये. खरं तर तो जल्लोष काही त्यांना हे मिळालं नव्हतं, त्यातनं आम्हाला सेटबॅक बसलेला नव्हता, तरीही त्यांनी जल्लोष केला. त्यात असं म्हण म्हणायला चालू केले त्यांनी की माननीय मंत्री महोदयाला चपराक या ठिकाणच्या माननीय संजय भाऊचा आणि या प्रकरणाचा तसा अर्थार्थी काही संबंध नव्हता. तसा विचार केला तर एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या निवडणुकीत माननीय संजय भाऊंनी त्यांच्या पॅनलचा प्रचार करून त्यांना निवडून आणलेलं होतं. त्यांना निवडून आणण्यात माननीय संजय भाऊचा सिंहाचा वाटा आहे. जी व्यक्ती त्यांना निवडून आणते तीच व्यक्ती त्यांना अपात्र करण्यासाठी कसं काय झटेल, हेही त्यांना मान्य नव्हतं. पण आत्ता संजय भाऊ तालुकाभर मतदारसंघभर करत असलेला विकास या संदर्भात या व्यक्तींना काहीतरी जळफळाट होतोय आणि सं संजय बनसोडे यांना चपराक, संजय बनसोडे यांना चकरा चपराक अशी त्यांनी वावडी उठवलेली होती. त्या संदर्भात एक महिन्याच्या आत पुन्हा एकदा चपराक कुणाला बसली ही उदगीर तालुक्यातल्या तमाम लोकांनी बघितलेलं आहे. त्यांना या निर्णयाने नऊ सहा सप्टे सहा सप्टेंबरला मिळा आलेल्या निर्णयाने अतिशय जोराची चपराक बसलेली आहे. ही सगळी लोकं अपात्र आहेत असं माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांनी बारा ऑगस्ट माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे बारा ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्टला पूर्णपणे ऐकून घेऊन हा निर्णय दिलेला आहे. या संदर्भात उदगीर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना आता असं वाटत आहे की याच्यापुढे उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीवर शेतकरी आणि शेतकरीच प्रतिनिधी निवडून येतील. कुठलेही मोठमोठे उद्योजक ज्यांच्याकडे दोन दोन शे चार चारशे कोटीचे प्रोजेक्ट आहेत अशी माणसं उदगीर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उमेदवारही राहणार नाहीत, ते निवडून येणार नाहीत. म्हणून गावागावातली ह्या शंभर गावातली उदगीर तालुक्यातल्या शेतकरी प्रतिनिधीच थांबतील आणि शेतकरी प्रतिनिधी याच्यापुढे उदगीरची कृषी उत्पन्न बाजार समिती चालवतील हा विश्वास उदगीर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना या निर्णयाने वाटत आहे. आणि पूर्ण तालुक्यात या निर्णयाने जल्लोषाचं वातावरण आहे. पण पुन्हा माझं माझं म्हणणं हेच आहे, जी व्यक्ती यांना निवडून आणली आहे ती व्यक्ती यांना अपात्र करण्यासाठी झटत नाही हे लोकांना पटलेलं आहे. आणि हे लोक वेळोवेळी माननीय मंत्री महोदयाला या निर्णयाने बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण तसं काही होणार नाही. मंत्री महोदयांनी जो विकास साधलेला आहे मतदारसंघावर तो विद्या विकास यांच्या डोळ्यात खुपत आहे, एवढंच या ठिकाणी प्रसंगी मला असं म्हणावं वाटतं.
आम्हाला विश्वास होता.
माननीय उच्च न्यायालय, माननीय जिल्हा उपनिबंधक या वेगवेगळ्या दोन प्लॅटफॉर्मवर हे प्रकरण चाललं आणि ज्या प्रकरणात आम्हाला न्याय मिळालेला आहे त्या कारणाने आम्ही माननीय उच्च न्यायालय आणि जिल्हा उपनिबंधक छत्रपती संभाजीनगर यांचे ऋणी आहोत, आभारी आहोत.